नमस्कार मंडळी, माझ्या या व्हिडिओमध्ये मी नेपाळमधल्या मेडिकल एज्युकेशनबद्दल माहिती देतोय. आता नीटचे रिझल्ट्स आउट झाले आहेत. जवळपास 12.25 लाख मुलं हे क्वालिफाय झालेले आहेत आणि भारतामध्ये ज्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सेक्टरमधल्या ज्या सीट्स आहेत त्या सगळ्या मिळून 1,18,000 सीट्स आहेत. कॉस्ट ऑफ एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएशनचं प्रायव्हेट सेक्टरमध्ये समजा विचार केला तर साधारणतः 65 लाख ते 1.25 करोड रुपयापर्यंत आज PGची कॉस्ट भारतामध्ये जाते आणि मॅनेजमेंट NRI कोट्याची तर अजून जास्त जाते. PGमधली पण कॉस्ट भारतामध्ये खूप जास्त आहे. तर UG आणि PG या दोघांचा समजा विचार केला तर सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना ते अफोर्डेबल नाही आहे आणि सगळ्या लोकांना इथे अकोमोडेट करणं पण भारतामध्ये पॉसिबल नाही आहे. आणि म्हणूनच परदेशातील सेफ आणि चांगले क्वालिटी पर्याय शोधायला काही हरकत नाही आहे किंवा त्याचा विचार करायला बिलकुलच हरकत नाही आहे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने एक देशाबद्दल मी सांगू इच्छितो, ते म्हणजे नेपाळचं एज्युकेशन. नेपाळचा काय फायदा आहे की नेपाळमध्ये बेसिकली भाषेचं काही इश्यू नाही आहे. तिथे पण हिंदू राष्ट्र असल्या कारणाने कल्चरली भारताच्या फार जवळ आहे. आपल्यापासून फार सांस्कृतिकदृष्ट्या ते आपल्याला खूपच जवळ आहे. बाय रोड अप्रोचेबल आहे, व्हिसा तिथे लागत नाही आपल्याला. तिथलं राहणीमान किंवा खानपान या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते पण सगळ्या भारताला मॅच करतात. तर मुलं एक कम्फर्टेबल ॲटमॉस्फिअरमध्ये तिथे राहू शकतात, त्यामुळे एकदम त्यांना कल्चरल शॉक लागत नाही. हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. गर्ल्ससाठी फारच सेफ आहे. आता एज फार एज एज्युकेशन स्टँडर्डचा पण आपल्याला विचार करायला पाहिजे तर तिथले जे काही चांगले कॉलेजेस आहेत, म्हणजे मणिपाल मेडिकल कॉलेज झालं, काठमांडू मेडिकल कॉलेज झालं, लुंबिनी मेडिकल कॉलेज झालं, CMC college of medical sciences Bharatpur झालं, नॉबेल मेडिकल कॉलेज झालं, देवदहा मेडिकल कॉलेज झालं, असे वेगळे वेगळे मेडिकल कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये चांगले OPD departments available आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं चांगलं अवेलेबल आहे, इव्हन DM कार्डिओलॉजीसारखे सगळ्या ब्रँचेस, सगळ्या डिपार्टमेंट्स तिथे अवेलेबल आहेत आणि हॉस्टेल फॅसिलिटीज चांगल्या आहेत, सेफ्टी आहे मुलांना. तर क्लिनिकल एक्सपोजर जे मिळालं पाहिजे मुलांना, जे फार एक इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट आहे, तो तिथे चांगल्या प्रकारे कव्हर होऊ शकतो. आणि बेसिकली जे पेशंट आणि डॉक्टरचं जे संभाषण असतं एक चांगल्या क्लिनिकल एक्सपोजर मिळण्यासाठी, क्लिनिकल नॉलेज गेन करण्यासाठी, ते तिथे हिंदू राष्ट्र असल्या कारणाने तो भाषा हा प्रॉब्लेम नाही आहे. सगळेजण हिंदी समजतात, बरेच लोक इंग्लिश पण समजतात. तर हा एक सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे आज नेपाळचा. आणि बेसिकली अफोर्डेबल एज्युकेशन की आज समजा आपण विचार केला तर नेपाळमध्ये एक average cost of medical education जी आहे ती 50 लाख रुपयामध्ये ते 60 लाख रुपयामध्ये तुमचं पूर्ण एज्युकेशन तिथे नेपाळमध्ये होऊ शकतं.
तर नक्कीच त्याचा विचार करायला पाहिजे. आता तिथले प्रमुख जे कॉलेजेस आहेत, जसं मी म्हटलं की मणिपाल मेडिकल इन्स्टिट्यूशन जी आहे कॉलेज आहे, ते पोखरामध्ये आहे आणि अत्यंत सुंदर परिसर आहे. वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मुलांना राहायच्या सोयी एकदम उत्तम आहेत. आणि जवळपास आज समजा आपण विचार केला तर एक साधारणतः तिथे 60 ते 65 लाखाच्या दरम्यान तुमचं पूर्ण एज्युकेशन हे तिथे मणिपाल मेडिकल इन्स्टिट्यूशनमध्ये तुमचं होऊ शकतं. काठमांडू मेडिकल कॉलेजमध्ये अंदाजन 55 लाख रुपयामध्ये तुमचं पूर्ण कॉलेज आहे. 750 बेडेड हॉस्पिटल आहे काठमांडू मेडिकल कॉलेजला. तसंच नोबेलचंही जवळपास सिमिलर स्ट्रक्चर आहे. 65 लाख ते 60 लाखाच्या दरम्यान नोबेल मेडिकल कॉलेजमध्ये एज्युकेशन आहे. त्यांच्यानंतर तुम्ही लुंबिनी मेडिकलमध्ये जाल तर जवळपास आज 52 लाखाच्या दरम्यान तुमचं पूर्ण मेडिकल एज्युकेशन तिथे तुमचं आहे. लुंबिनी म्हणजे जिथे गौतम बुद्धाची जी जन्मभूमी आहे तिथलं ते मेडिकल कॉलेज आहे. तर तिथली तशीच जी ऑरा आहे गौतम बुद्धाचा तो पण तिथला बघण्यासारखा आहे. त्याच्यामुळे तसंच तिथली तपाची ती भूमी मानल्या जाते लुंबिनी मेडिकल कॉलेज. तिथे फार चांगलं इन्स्टिट्यूशन आहे. तर असे वेगळे वेगळे इन्स्टिट्यूशन्स आहेत जे आपण निश्चितच त्याच्याबद्दल आपण विचार करायला काही हरकत नाही आणि अफोर्डेबल पण एज्युकेशन आहे. अच्छा, हे सगळे इन्स्टिट्यूशन जे आहेत, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर तर चांगलंच आहे, पण फॅकल्टी जी आहे इथली ती मोस्टली इंडियन फॅकल्टी इथे शिकवते. तर त्यामुळे मुलांना कुठलंही मेडिकल नॉलेज घ्यायला त्यांना त्रास होत नाही. जसं आता बायोकेमिस्ट्री सब्जेक्ट झाले, पॅथॉलॉजी झालं, सिलेबस हा भारतासारखाच आहे. तर अॅनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री, हिस्टॉलॉजी हे सगळे जे सब्जेक्ट्स आहेत ते मोस्टली प्रोफेसर्स जे आहेत ते आज इंडियन प्रोफेसर्स तिथे शिकवतात आहेत. हे फार मोठा ॲडव्हान्टेज आहे आपल्या मुलांना. दुसरी गोष्ट एक मेन आहे की सगळ्या इन्स्टिट्यूशन या Educational Commission for Foreign Medical Graduate ही जी संस्था आहे, जी वर्ल्ड एज्युकेशनला किंवा फॉरेन एज्युकेशनला इव्हॅल्युएट करून इलिजिबिलिटी सर्टिफिकेट देतं, ते त्यांचं अप्रुव्हल्स त्यांना आहेत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या इन्स्टिट्यूशन्सला अप्रुव्हल्स आहेत. तर आपल्या मुलांचं फ्युचर चांगलं आहे. तसंच तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की नॅशनल मेडिकल कमिशननी 18 नोव्हेंबर 2021मध्ये फॉरेन मेडिकल एज्युकेशनसाठी एक गॅझेटेड नोटिफिकेशन्स काढले आहेत. ते सगळे तुम्ही वाचायला पाहिजे. तर त्याचा जो कॉम्प्लायन्स करणं आवश्यक आहे, म्हणजे सिलेबस तुमचा सिमिलर असला पाहिजे. ज्या कॉलेजमध्ये तुम्ही शिकताय तिथलं सगळं सिलेबस आहे इंग्लिशमध्ये असला पाहिजे. इंटर्नशिप्स त्याच युनिव्हर्सिटीजमधनं, तिथल्याच युनिव्हर्सिटी हॉस्पिटल्समधनं तुम्हाला करायला लागेल. ज्या देशामध्ये तुम्ही शिकताय तिथनं तुम्हाला लायसन्स टू प्रॅक्टिस तुम्हाला मिळायला पाहिजे. तुम्हाला त्याच्यानंतर भारतामध्ये येऊन तुम्हाला नॅशनल एक्झिट एक्झामिनेशन 1 आणि 2 द्यावं लागेल किंवा फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन सध्या ती एक्झिस्ट आहे, पण पुढे नॅशनल एक्झिट लागू होईल, तर ते क्लिअर करून तुम्हाला इथे मान्यता मिळेल भारतामध्ये. आणि 10 वर्षाच्या आत तुमचं सगळं हे मेडिकल एज्युकेशन झालं पाहिजे. या सगळ्या ज्या बाबी आहेत ते मोस्टली नेपाळमध्ये आपल्या कव्हर होतात आणि आपण सेफ पण राहतो. तसंच आपल्याला समजा हा विचार करायचा आहे की भैया, आपल्याला भारतामध्ये PG महाग आहे, त्यामुळे आपल्याला फ्री मेडिकल PG करायला अमेरिकेला जायचं असेल, UKला जायचं असेल, ऑस्ट्रेलियामध्ये जायचं असेल, युरोपमध्ये आपल्याला जायचं असेल, फ्री मेडिकल US, त्यासाठी USMLE step 1, step 2 वगैरे तुम्हाला द्यावं लागतं. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथनं अवेलेबल आहेत, हे सगळे अव्हेन्यूज. तर नक्की तुम्ही विचार करा आणि नेपाळसाठी मेडिकल एज्युकेशन एक ब्राईट फ्युचर तुम्हाला नेपाळ प्रोव्हाइड करू शकतं. बरेच भारतातले ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इंटरनल मेडिसिन स्पेशलिस्ट असे बरेच माझ्या ओळखीचे आहेत जे आज नेपाळमधनं शिकून इथे खूप चांगलं काम करून राहिलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही विचार करा. अच्छा, इथे कसं असतं की नीटच्या एका स्पेसिफिक डेटपर्यंत नेपाळ मेडिकल काउन्सिलची जो नोटिफिकेशन याच्या आधी तुम्हाला प्री बुकिंगवरती तुम्हाला सीट्स अवेलेबल आहेत नीटच्या एलिजिबिलिटी क्रायटेरियावरती आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला नेपाळ मेडिकल तिथलं रजिस्ट्रेशन करून तिथली परीक्षा देऊन मग तुम्हाला जाता येतं. तर जेवढे मेडिकल स्टुडंट्स आहेत त्या नोटिफिकेशनच्या आधी तुम्ही ह्या सीट्स बुक करू शकता आणि त्याच्यासाठी आम्हाला नक्की तुम्ही संपर्क करा. तुम्हाला 50% PCB मध्ये असणं आवश्यक आहे 12वीमध्ये आणि तुम्ही नीट क्वालिफाईड असणं फार आवश्यक आहे. तर नक्कीच तुम्ही संपर्क करा. जास्त अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबर्सवरती तुम्ही माझी अपॉइंटमेंट घेऊ शकता. तसंच माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती मी वेगळ्या वेगळ्या विषयांवरती बोलत असतो आणि माहिती प्रोव्हाइड करत असतो, तर नक्की तुम्ही ती बघा. धन्यवाद.